चला तर मंडळी, आपली आवडती ताकाची कढी करूया. त्याच्यासाठी मी इथं एक बाउलमध्ये दही घेतली आहे आणि ह्या दह्यामध्ये एक चमचा बेसनचं पीठ आपल्याला इथं घालायचं आहे. आता हे बेसनचं पीठ आपल्याला दह्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला फोडणी टाकण्यासाठी मी इथं कढईमध्ये एक पळी तेल घेतलेली आहे आणि त्या तेलामध्येच आपल्याला इथं जिरे मोहरे घालायचे आहेत. जिरे मोहरे तडतडले की त्याच्याचबरोबर मी हे एक हिरवी मिरची बारीक कट करून इथं घालायचं आहे. एक मिनिट त्याला परतल्यानंतर त्यात इथं मी कढीपाला घालत आहे. कढीपाल्याचे दहा बारा पानं घालायचे आहेत. त्याचबरोबर पाव चमचा हे अद्रक लसूणचं पेस्ट घालायचं आहे. त्याला पण एक मिनिट आपण परतणं झालं की जे आपण दही घोटून ठेवलं होतं ते सगळंच दही आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर एक बाउल पाणी घातले, एक चमचा साखर चवीनुसार, कोथिंबीर घालून याला चांगले पाच सहा उकळ्या येऊ द्यायचा आहे. नंतर उकळी आल्यानंतर गॅसच्या खाली हे कढईला काढून त्याच्यामध्ये मीठ घालून व्यवस्थित याला फिरवायचं आहे. मग काय मंडळी, आपली ताकाची कढी ही तयार झाली.